Fakt Marathi, Fakt Marathi.
देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी, देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी. माऊली तू माझी देवा सर्व दुःख हारी, नाम तुझे घेतो देवा पहाटेच्या पारी. हरिमुखे म्हणा जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी.
नमस्कार मंडळी, देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी या भक्तिजागरामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, भागवत संप्रदायातल्या संतांचं आपल्या वारकरी संप्रदायांवर खूप उपकार आहेत. त्यांनी आजपर्यंत केलेल्या उपदेशांमुळे आपल्याला जीवनाचा खरा अर्थ कळतो. अशाच संतांच्या गाथा आज आपण आपल्या कीर्तनातून ऐकणार आहोत. आजचे कीर्तनकार आहेत हरिभक्त परायण सोपान महाराज सोनावणे.
राम कृष्ण हरे
हरे जय जय राम कृष्ण हरे,
हरी जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरे,
हरी जय जय राम कृष्ण हरी
हरे जय जय राम कृष्ण हरे,
हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण
हरी.
नमो जन्मभूमी जिथे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जिथे वाढलो मी, नमो राष्ट्रभूमी जिच्या कामी मी येवो, झिजो देह माझा विठ्ठला प्रार्थितो मी. हरी हरी राम कृष्ण हरी
हरे
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम
राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी
हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण जय जय रामकृष्ण. काय सांगू आता संतांचे उपकार,
काय सांगू आता संतांचे उपकार,
काय सांगू आता संतांचे उपकार.
काय सांगू आता संतांचे उपकार.
मज निरंतर जागविते,
मज निरंतर जागविते, मज निरंतर जागविते.
माझा निरंतर जागवे.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
ठेवितो हा पायी जीव थोडा,
ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी जीव थोडा.
सहज बोलणे हित उपदेश,
सहज बोलणे हित उपदेश,
सहज बोलणे हित उपदेश.
सहज बोलणे हित उपदेश.
करुणी सायास शिकविते,
करुणी सायास शिकविते, करुणी सायास शिकविते.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
ठेवितो हा पायी जीव थोडा,
ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी जीव थोडा.
तुका म्हणे वत्स धेनु येचे चित्ते,
तुका म्हणे वत्स धेनुवेच्या चित्ते,
तुका म्हणे वत्स धेनु येचे चित्ते.
तुका म्हणे वत्स धेनुवेच्या चित्ते.
तैसे मज येती सांभाळीत,
तैसे मज येते सांभाळीत, तैसे मज येते सांभाळीत.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
ठेवितो हा पायी जीव थोडा,
ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी जीव थोडा.
ठोबार कुमाई.
हो पार कुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
हो पार कुमाई, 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 हो पार कुमाई.
पार कुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी वावे उतराई, काय द्यावे त्यासी वावे उतराई.
मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी वावे उतराई, काय द्यावे त्यासी वावे उतराई.
ठेवितो आपाई जीव थोडा, ठेवितो आपाई जीव थोडा, ठेवितो आपाई, ठेवितो आपाई जीव थोडा, जीव थोडा, ठेवितो आपाई जीव थोडा, काय द्यावे त्यासी वावे उतराई, काय द्यावे त्यासी वावे उतराई.
ठेवितो हा पायी जीव थोडा, आ आ आ ठेवितो हा, ठेवितो हा पायी जीव थोडा, काय द्यावे त्यासी वावे उतराई, काय द्यावे त्यासी वावे उतराई.
पायी जीव थोडा, काय द्यावे त्यासी वावे उतराई, काय द्यावे त्यासी वावे. विठ्ठल.
टाळी वाजवा, भजन करा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
टाळी वाजवा, भजन करा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
टाळी वाजवा, भजन करा, भजन करा. विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, श्री संत निवृत्तीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, आदिशक्ती मुक्ताबाई की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की.
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, महाराज की जय, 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 शिवाजी महाराज की जय, महाराज की जय, जय.
बोलो रे भाई सब संतन की, अपने अपने माता पिता की. विठ्ठला विठ्ठला.
हॅलो.
काय सांगू आता संतांचे उपकार, माझ निरंतर जागविती. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश, करोनी सायास शिकविती. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा.
तुका म्हणे वत्स धेनुयेचे चित्ती, तुका म्हणे वत्स धेनुयेचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
हो हो. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझ्या रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे आ, दुसरे चरण संताचे आ,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
टाळी वाजवा.
दुसरे चरण संताचे आ,
दुसरे चरण संताची या, संताची या, दुसरे चरण संताची या.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो,
त्यांचा कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, बाबाजी सद्गुरु दास तुका, आ बाबाजी सद्गुरु दास तुका
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
चा विस्तारो, बाबाजी सद्गुरु दास तुका, आ बाबाजी सद्गुरु दास तुका.